rohit vemula एक सामान्य विद्यार्थी, परंतु या सामान्य विद्यार्थ्याच्या आत्महत्येने देशभरातील विद्यार्थी चवताळून उठले. या विद्यार्थ्याच्या आत्महत्येने देशभरातील तरुणांना रस्त्यावरती उतरायला भाग पाडलं. अगदी आज सुद्धा रोहित वेमुला या नावाखाली अनेक विद्यार्थी पेटून उठतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की रोहित वेमुला आहे तरी कोण? देशभरातील तरुणांना या रोहितचा इतिहासच माहित नाहीये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे रोहित वेमुला प्रकरण. चला तर सुरू करूया. वेमुला याचा जन्म तीस जानेवारी एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी भारताच्या आंध्र प्रदेश राज्यातील गुंटूर जिल्ह्यातील मणिकुमार वेमुला आणि राधिका वेमुला यांच्या पोटी झाला. त्याचे वडील वडेरा जातीतील आहेत. त्यांना भारताच्या आरक्षण प्रणालीमध्ये इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी म्हणून वर्गीकृत केलं गेलं आणि त्यांची आई जन्माने माला समाजातील असल्याचं असं म्हटलं जातं, जी अनुसूचित जाती आहे, परंतु एखाद्याने दत्तक घेतली होती. वडेरा कुटुंब हे वृत्त राधिकाला तिच्या जातीमुळे किंवा दत्तक कुटुंबातील इतरांपेक्षा वेगळी वागणूक वागणूक देत होतं. आपल्या आईला शिवीगाळ आणि हीन वागणूक दिल्याने रोहितला झालेला त्रास त्याच्या मित्रांना स्पष्ट करण्यात आला. त्याने आणि त्याच्या आईच्या अनुभवानंतर आधारित त्याच्या राजकीय हालचालीवरून असं सुचवलं गेलं की दलित म्हणून तो ओळखला जाऊ लागला आणि दलितांच्या हक्कासाठी वकिली करत होता. कुटुंबाच्या जातीची स्थिती पाहता जिल्हास्तरीय छाननी समितीने घोषित केलं की रोहित आणि त्याची आई दोघेही दलित नव्हते, परंतु ते ओबीसी श्रेणीतील होते. हैदराबाद विद्यापीठातील पीएचडी स्कॉलर रोहित होता. जुलै दोन हजार पंधरा मध्ये विद्यापीठाने वेमुलाला पंचवीस हजार फेलोशिप देणं हे बंद केलं होतं, कारण आंबेडकर विद्यार्थी संघटनेच्या बॅनरखाली तो समस्या मांडत होता. एएसए जरी विद्यापीठाच्या अधिकाऱ्याने कागदपत्रावर उशीर झाल्याचा हवाला देऊन शिष्यवृत्ती नकारल्याचं जाहीर केलं होतं. ऑगस्ट दोन हजार पंधराच्या सुरुवातीस आंबेडकर स्टुडंट असोसिएशन म्हणजेच एएसए ने दावा केला की त्यांनी एकोणावीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील दोषी याकूब मेमनला फाशीच्या शिक्षेवर चर्चा करण्यासाठी एक चर्चासत्र किंवा जाहीर सभा आयोजित केली होती, ज्यात दोनशे सत्तावन्न लोक मारले गेले होते. परंतु एबीव्हीपीचा दावा आहे की वेमुला आणि चार एएसए चे सदस्यांनी त्यांचा अंत्यसंस्कार केला. मुझफ्फरनगर बाकी है या माहितीपटाच्या स्क्रीनिंगवर एबीव्हीपीच्या निषेधाचा निषेध केला. तीन ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी त्याने एएसएच्या इतर कार्यकर्त्यांनी हैदराबाद कॅम्पसमध्ये निदर्शनं केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून एबीव्हीपीच्या युनिटचे अध्यक्ष यांनी फेसबुकवर त्यांना गुंड म्हटलं होतं. The Indian एक्सप्रेसच्या वृत्तानुसार एएसएच्या एका निवासी निनावी सदस्याने सांगितलं की जेव्हा आम्ही सुशीलला त्याच्या वसतिगृहाच्या खोलीत सामना केला तेव्हा त्याने विद्यापीठाच्या सुरक्षा अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लेखी माफी मागितली, परंतु दुसऱ्या दिवशी त्याने स्वतः रुग्णालयात दाखल केले आणि आरोप केला की एएसएच्या सदस्यांनी त्याला मारहाण केली होती. विद्यापीठाने चौकशीचे आदेश दिले होते, तर एबीव्हीपीने पोलिसात तक्रार दाखल केली होती. प्रकाशकांनुसार एबीव्हीपीने सिकंदराबादचे भाजप खासदार आणि केंद्रीय मंत्री दत्तात्रय यांना पत्र लिहून एएसए सदस्य जातीवादी आणि देशविरोधी कारवायांमध्ये गुंतले असल्याचा आरोप केला होता.
दत्तात्रय यांनी सांगितले की त्यांना माझ्या अधिकृत लेटर हेडवर पत्र फॉरवर्ड केले होतं. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांना त्यानंतर काय झालं हे माहितीच नव्हतं. एबीव्हीपी आणि भाजपाच्या यांच्याशी काहीही संबंध नाही. त्यानंतर हे पत्र विद्यापीठाचे प्रकुलगुरू अप्पाराव यांना पाठवण्यात आलं. प्रत्युत्तर म्हणून पाच ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी महाविद्यालयाने वेमुला यांच्यावर पुढील कारवाई केली आणि त्यांना त्यांच्या वसतिगृहातून बाहेर काढलं. आंबेडकर स्टुडंट असोसिएशनच्या चार सदस्यांसह तर एबीव्हीपीच्या कुमारांसह इशारा देऊन त्यांना सोडण्यात आलं. सप्टेंबरमध्ये पाच विद्यार्थ्यांना निलंबित करण्यात आलं होतं, जो निर्णय सतरा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी कायम ठेवण्यात आला होता. दरम्यान त्यांच्या कुटुंबांमध्ये त्यांना मदत करण्यासाठी संघर्ष केला आणि वेमुलाला एका मित्राकडून पैसे घ्यावं लागलं. तीन जानेवारी दोन हजार सोळा रोजी निलंबनाची पुष्टी झाल्यानंतर ते पाच जण त्यांच्या वसतिगृहाच्या खोल्यांमधून बाहेर पडून त्यांनी कॅम्पसमध्ये उभारलेल्या तंबूत गेले आणि रिले उपोषण आंदोलन सुरू केलं. सतरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी वेमुलाने आत्महत्या केली. एएसएच्या बॅनरसह स्वतःला गळफास लावून घेतला. हैदराबाद विद्यापीठातील अधिकाऱ्यांनी वसतिगृहातून बाहेर काढल्यानंतर तो ज्या खोलीत राहत होता त्या खोलीची पाहणी केली आणि रोहित वेमुला बघता बघता वाऱ्यासारखा विद्यार्थ्यांमध्ये देशभर पसरला. या रोहित वेमुलाचं बलिदान आजही आंबेडकर चळवळीतील तरुण एक आदर्श म्हणून बघतात, कारण रोहित वेमुलाचं आत्महत्या ही फक्त आत्महत्या नव्हती, तर पुढील कितीतरी पिढ्यांना आपल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला मजबूर करणारी ती एक घटना होती. रोहितचं बलिदान हे टॉर्चर, त्याच्यानंतर आपल्या आंबेडकरवादी चळवळीमुळे प्रशासनाकडून तिला द्यायला गेलेली हीन वागणूक, तसेच त्याची फेलोशिप बंद करणं आणि शिक्षणाला त्याला अडवणूक करणं, या सगळ्यांचा परिणाम याचं दडपण रोहितला आलं आणि या सगळ्या समस्येमधून रोहितने आत्महत्या केली. तर मित्रांनो, रोहित वेमुलाच्या इतिहासाबद्दल ही माहिती तुम्हाला होती का हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.